काय चाललंय मग अर्पिता ताई?
काय नाही. अहो, एक नाव घेते हा.
काय? उखाणा घेते माझ्यासाठी स्पेशल? छान सगळी बर का, लय दिवस झाला उखाणा घेतलाय, तू घे एक छानसा उखाणा.
एवढ्या मोठ्या आंब्याच्या झाडावर, एवढ्या मोठ्या आंब्याच्या झाडावर पसरला दोडक्याचा वेल.
बर, वा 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 वा, क्या बात आहे मित्रांनो, दोडक्याचा येल कडू का गोड आहे?
पसरला दोडक्याचा वेल. अहो चला आता आपण जाऊ महादेवाच्या पिंडीवर वाहू बेल.
वा वा वा, क्या बात आहे अर्पिता ताई, एक नंबर बघ अर्पिता ताई. तुला छान येतं बघ, ती काय म्हणतात उखाणा घ्यायला लय छान येतो. मी म्हणतो ती उखाणा घेण्याची स्पर्धा असते का, त्याच्यात तुझं नाव घालावं तिथं.
नऊ.
हा, म्हणजे तू तिथे एक छानसा उखाणा घेतल्यावर सगळं तुझे कौतुक करते आणि कौतुक म्हणते आणि वा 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 क्या बात आहे. ती ती ही काय असते ती ती परीक्षा घेणारी त्याची ती काय म्हणते त्यांना, सर मॅडम म्हणते ती का नाही, ती जाग्यावर उभा राहून टाळ्या वाजवणे, वा अर्पिता ताई छान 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 म्हणून.
होय, अहो, घालतीच आता गेल्यावर.
कळलं का?